मध्ये वेबसिरीज पाहण्यासाठी झेले अण्णांच्या उत्सापती. तर ब्लॉग कंटिन्यू नक्की करा ना, आवडलं तर माहितीच आहे तुम्हाला. आता आपण त्यांना कॉलिंग केलं होता तर ते म्हणले ये तवर पुढे ये, अ, जागेपाशी येऊन थांब. अ, त्यांनी सांगितलं आपल्याला त्या जागेचे नाव, तर आपण तिथे जाऊन थांबूया.
सोलापूरला आणि कुठं
सर करायचं चालू शूटिंग, शूटिंग चालू झाली आता.
हा हम्म आता करायचं.
तिथं पॉकेट असतं
हॅलो हॅलो, आवाज येतो का सर?
हम्म.
येतोय ना?
हो. बोलायला सांगा काय काय बोलायचं.
हम्म. नको ना बाई.
हां बोला.
अं, पहिला विषय घ्यायचा, कालचा कांदा गेला त्याची पट्टी इकडे कमी आली काय असा चर्चा करा.
हो.
हम्म? आता भाव चांगला आलाय, आपल्या शेतीमालाच्या ह्याच्यावर आधी बोलत राहा आणि नंतर मग मावशी बोलते, मावशी तुम्ही उत्तर द्यायचं, तुम्ही पण बोलायचं काय बिंदास.
शेतीमालाचा. हो. मी विचारलं तुम्ही सांगा मावशी. हां, कसा भाव चाललाय? हां, मोठ्याने बोला.
हां, आणि बाबा म्हणायचं हा रोज द्यायचं आहे ना मधी, सांग रोज द्यायचं आहे ना, उरका की का बस.
उरकून घ्या म्हणायचं पटापटा किती वर.
हम्म?
चाल.
ठीक आहे, असं फिरून बसा.
आमच्याकडे तोंड करून बस.
आता कामच लागलं मला.
काम लागलं का बाबांना?
अं, मावशी तुमचा आवाज मोठा पाहिजे, कारण अं, तुमच्या बाजूच्या पण तुमचा पण कॅमेरा आवाज तिथे चेक
हो. आवाज हा
काहीच झाला पाहिजे, फक्त बोलताना मोठ्याने बोला.
होणार नाही. हां, फक्त कॅमेऱ्याकडे बघायचं नाही, एवढं करायचं.
हा चालेल.
हां
आपलं खाली कांद्याकडे बघा.
हां,
एक नाही, एक मिनिट बघत बोला ना.
हा.
एक मिनिट. हा,
कांद्याला कसं भाव चाललाय?
स्टार्ट कसं कुठून कुठून स्टार्ट कसं करणार तुम्ही बोला.
कांद्याला भाव का आलाय का? मग ते म्हणते ना आलाय भाव, कसा चाललाय, कसा वीस रुपये किलो, असं काहीतरी बोलू ना.
हम्म. हम्म. तुम्ही मध्ये तुम्हाला एक दोन तीन विषय आहेत, रातभर क कष्ट पाणी राहावं लागतंय, लाईट असती नसती, म्हणजे आपण कष्ट केल्याशिवाय हा या पीक येत नाही.
चल.
हा हा झाला शेतातला विषय आणि मग दुसरा विषय घेऊ.
तिकडं म्हणलं ना रोल तुम्ही म्हणायचा
ओके,
ऑर्डर देऊ.
थांबा, रोलिंग, थांबा.
मी असं तुमच्या कांदा टाकला तर तुम्ही म्हणायचं मावशी.
ऍक्शन म्हणल्यानंतर बोलायचं, तोपर्यंत नाही.
हा मग टाकलं
सर असा हे नको, असा
मावशी कांद्याला भाव कसा आहे हो?
नाही ते शॉर्ट शॉर्ट शॉर्टमध्ये अहो सर कळतं हो सर.
हां असा ठीक ठीक, हां okay okay thanks.
आपण नाही काय बोलायचं.
चला ready, lights camera rolling action.
आता कसा भाव आहे काय माहिती कांद्याला, काय वीस चाललाय का पंचवीस चाललाय काय माहिती.
होय.
हा,
आणि का आता शेतकरी काय मग मरतं का काम करून करून बाजार नाही म्हणल्यावर.
बाजार नाही म्हणल्यावर बाजार आहेत की थोडाफार, पण शेतकऱ्याला दार धरावं लागतंय.
अरे रात्रभर दारे धरावं लागतात, कष्ट करावं लागतंय, मजुरीला पैसे द्यावं लागतात. तिथं काय आहे, कांद्याचा भाव कमी कमीच व्हायला लागला. सोळा सतराच्या बाजारामध्ये कवर मारायचं शेतकऱ्यांनी.
Cut cut sir, ह्यांना घ्या क्लोज करून.
येऊन द्या, मस्त छान आलं.
आता तुम्ही मास्टर घेतलाय, आता ह्यांची लँग्वेज
थोडं मोठं.
हं.
क्लोज घ्या, क्लोज एकदम, कॅमेरा काढला तरी चालेल.
छान मस्त.